Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
दिवसागणिक गुन्हेगाराचा आलेख उंचावत असून आता नेहमी वर्दळ असलेले चिखली मार्गावरील हाजी मलंग दर्गासमोर एका एकोणीस वर्षीय मुलाचा चाकूने वार करून खून करण्यात आल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. सनी सुरेश जाधव, वय वर्ष एकोणीस, राहणार गौतमनगर, बुलढाणा असे मृतक मुलाचं नाव आहे. काही वेळापूर्वी सनी सुरेश जाधव आणि भिलवाडा येथे राहणाऱ्या मुलाचा काही कारणास्तव वाद झाला होता. दरम्यान अज्ञात आरोपींनी गौतमनगर येथील सनी सुरेश जाधव याच्या पोटावर आणि छातीवर चाकूचे सपासप वार केले. त्यामुळे सनी जागेवरच कोसळला. रक्तस्राव खूप झाल्यामुळे यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.